माझा देश माझे संविधान. म्हणा जोरात. म्हणा. म्हणा. माझा देश माझे संविधान.
Of Constitution of India. Our Constitution was adopted on 26 November 1949.
हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. संविधानाचे पालन करून आपण एक
त्याला दगड म्हणतात. जिथे काही मागूनही मिळत नाही त्याला दगड म्हणतात. आणि जिथं न मागता सगळं दिलंय तुम्हा आम्हाला, आणि जिथं न मागता दिलंय सगळं तुम्हा आम्हाला, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. सर्व धर्माची शान मी दिलाय मान, करू नका अपमान. सर्व धर्माची शान मी दिलाय मान, करू नका अपमान. भीमाचं संविधान बोले, भीमाचं संविधान, भीमाचं संविधान बोले, भीमाचं संविधान. एक माणूस एक मता दिलाय अधिकार, एक माणूस एक मता दिलाय आधी विषमतेवर केला भीमान वार. भीमाचं संविधान बोले, भीमाचं संविधान, भीमाचं संविधान बोले, भीमाचं संविधान. सर्वांच्या हातात होती लेखणी, तर सर्वांच्या हातात होती, पण राज्यघटना लिहिण्याची क्षमता फक्त माझ्या बाबासाहेबांच्या रक्तात होती, फक्त माझ्या बाबासाहेबांच्या रक्तात होती. धन्यवाद.
आम्हा कोणीच वाली नाही अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमाने एकच सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमाने एकच सही. चांदीचा ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. चांदीचा ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास.
कर्पूर गौरम करुणावतारम.
संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं. जग सोडायला लावलं, ठाण मांडून बसलेले गरिबांच्या हळावर, भीमाने आणली तयावर, ठाण मांडून बसलेले गरिबांच्या हळावर. एक.